MH52 News, आवाज जनतेचा. गोरखपूर तांड्यात तरुणांचा संताप, ग्रामपंचायत प्रवेशद्वारावर रस्त्यावरील गाळ टाकून निषेध. गोरखपूर तांडा, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. गोरखपूर तांड्यातील नागरिकांची सहनशक्ती अखेर संपली आहे. अनेक वर्षांपासून गावात रस्त्यांची दयनीय अवस्था, चिखल, गाळ आणि कचऱ्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. पावसाळा संपला असला तरी रस्त्यांची स्थिती मात्र बदललेली नाही. मंदिरावर जाण्यासाठी योग्य रस्ता नाही, स्मशानभूमीकडे जाण्यासाठी मार्गच उपलब्ध नाही आणि गावात चालणेही कठीण झाले आहे. दोन चाकी वाहन चालवणे म्हणजे जणू तारेवरची कसरत. अशा स्थितीत ग्रामस्थांनी अनेकदा तक्रारी केल्या, पण प्रशासन आणि ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष झाले. आज संतापलेल्या तरुणांनी प्रत्यक्ष कृतीचा मार्ग अवलंबला. तांड्यातील रस्त्यांवरील गाळ गोळा करून ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोरील पायऱ्यांवर टाकत निषेध नोंदवला. या कृतीमुळे ग्रामपंचायतीत एकच खळबळ उडाली. ग्रामस्थांचा इशारा, आता तरी प्रशासनाने डोळे उघडावे, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडू. स्थानिक तरुणांचे म्हणणे, गावात राहणे कठीण झाले आहे, वृद्ध आणि मुलांनाही त्रास होतोय. विकास कामांच्या नावावर केवळ कागदोपत्री हालचाल होते. आता आम्ही शांत बसणार नाही. स्थानिक तरुणांचे म्हणणे, गावात राहणे कठीण झाले आहे, वृद्ध आणि मुलांनाही त्रास होतोय. विकास कामांच्या नावावर केवळ कागदोपत्री हालचाल होते. आता आम्ही शांत बसणार नाही. घटनेचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून नागरिकांकडून ग्रामपंचायतीच्या निष्क्रियतेवर तीव्र टीका केली जात आहे. संबंधित गावातील तरुणांनी सोशल मीडियावर अपलोड केलेल्या गावातील व्हिडिओमधील काही दृश्यांमध्ये अंड्यातील परिस्थिती किती विदारक आहे हे सहज लक्षात येते. MH52 News, आवाज जनतेचा. बातम्यांसाठी संपर्क नवनाथ मांडे, चाळीसगाव.